ग्रामीण भागातील एका साध्या शेतकरी कुटुंबातून आलेले श्री दत्तात्रय भगवान व्यवहारे सर यांनी आयुष्यभर फक्त एकच ध्यास घेतला, इंदापूर तालुक्यातील युवकांना शिस्त, आत्मविश्वास आणि क्रीडा संस्कार देण्याचा. गेल्या पस्तीस वर्षांपासून ते अखंडितपणे जुडो कराटे या कलेचे प्रशिक्षण देत आहेत. त्यांनी सुरू केलेल्या इंदापूर तालुका जुडो कराटे स्पोर्ट अकॅडमीतून आजवर तब्बल पस्तीस हजाराहून अधिक खेळाडू घडले. यातील बाराशे खेळाडू शासकीय सेवेत कार्यरत असून पोलीस, आर्मी अशा क्षेत्रात त्यांनी आपला ठसा उमटवला आहे. तर एक हजाराहून अधिक खेळाडूंनी राष्ट्रीय स्तरावर इंदापूर तालुक्याचं नाव उज्ज्वल केलं आहे आणि तब्बल अठ्ठावीस खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली चमक दाखवली आहे. ग्रामीण मातीतून जागतिक पातळीवर पोहोचलेली ही क्रीडा परंपरा घडवणारे, टू स्टार इंटरनॅशनल रेफरी म्हणूनही आपली छाप सोडलेले व्यवहारे सर हे खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आदर्श क्रीडा प्रशिक्षक आहेत. त्यांच्या या अथक प्रयत्नांचा गौरव म्हणून जनता एक्सप्रेस मराठी News तर्फे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांना आदर्श क्रीडा प्रशिक्षक पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात येत आहे.